आज आपण बनवणार आहोत मसाला आप्पे. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मुलांना काहीतरी वेगळं आणि चटपटीत असं करून दिला तर मुलं अगदी आवडीने खातील. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. आप्याचं पीठ, उकडलेले बटाटे, कढीपत्ता, लसूण, मिरची, आलं यांचं वाटण, कोथिंबीर. सगळ्यात पहिला भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवून एक पळी तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा, एक चमचा आलं लसूण मिरचीचं वाटण घालायचं, पाव चमचा हळद घालायची. हे सर्व अगदी थोडा वेळ परतून घ्यायचं.
तुम्ही आई माझी सुगरण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा.
नंतर यामध्ये उकडलेले बटाटे हाताने स्मॅश करून घालायचे. चवीनुसार मीठ घालायचं. पाव चमचा जिरा पावडर घालायची, पाव चमचा धना पावडर घालायची. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हे सर्व एक ते दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. दोन मिनिटांनी गॅस बंद करून स्मॅशरनी अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं. ही बटाट्याची भाजी आपल्याला आप्याच्या मध्ये भरायची आहे, म्हणून स्मॅशरने बारीक करून घ्यायचं. आप्पेमध्ये भरण्यासाठी भाजी तयार झाली आहे. आता ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता आप्याच्या पिठात चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. गरजेनुसार पाणी घालून पीठ सैलसर करून घ्यायचं. खूप पातळही करायचं नाही. इथे तुम्ही इडली पीठसुद्धा घेऊ शकता किंवा मिश्र डाळींचं आप्याचं पीठसुद्धा घेऊ शकता. आता आपण तयार करून ठेवलेल्या भाजीचे अशा प्रकारे चपटे छोट्या आकाराचे सर्व गोळे एकाच वेळी करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला आप्पे करायला सोपं जातं. आता आप्पे पात्र गॅसवर ठेवून गॅस चालू करून गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची. चमच्याने थोडं थोडं तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यामुळं आप्पे आप्पे पात्राला चिकटत नाहीत. आणि आप्याचं थोडं थोडं पीठ घालून घ्यायचं. आप्पे पात्रात अर्ध्याच भागात पीठ घालायचं, कारण आपल्याला भाजीचे गोळे घालून पुन्हा पीठ घालायचं आहे. सर्व आप्पे पात्रात पीठ घालून झाल्यानंतर त्यामध्ये भाजीचे गोळे ठेवून हलकंसं दाबून घ्यायचं.
आणि वरून पुन्हा थोडं थोडं पीठ घालायचं, म्हणजे पूर्ण भाजी आतमध्ये व्यवस्थित राहिली पाहिजे. नंतर झाकण ठेवून एक ते दोन मिनिटं वाफवून घ्यायचं. दोन मिनिटांनी झाकण काढून वरच्या बाजूनी सुद्धा तेल सोडून घ्यायचं. नंतर सर्व आप्पे पलटी करून घ्यायचे. दुसऱ्या बाजूनी झाकण न ठेवता आप्पे छान भाजून घ्यायचे. दोन मिनिटांनी सर्व आप्पे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
तुम्ही पाहू शकता, मस्त मऊ लुसलुशीत आणि खायला टेस्टी असे आप्पे तयार झालेले आहेत. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मसाला आप्पे बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.
माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आभारी आहे.